नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा असते ह्या राशींवर. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी, चला जाणून घेऊया. सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यामध्ये माता लक्ष्मीचे स्थान खूप वेगळं आहे. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या घरात माता लक्ष्मीने यावं, तिने आपल्या घरात वास करावा, घरातली सुखशांती समृद्धी नांदावी असं सर्वसामान्य माणसाला वाटत असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, काही राशींच्या लोकांना याचा भरपूर फायदा होतो, तर काही राशींचे लोक यापासून वंचित राहतात. आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या आहेत त्या राशी की ज्या राशींच्या लोकांना माता लक्ष्मी खूप प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला पण त्या राशींचे लोक खूप जास्त प्रिय आहे. माता लक्ष्मींचे प्रिय राशींच्या नावांपैकी काही गोष्टी अशा आहे की ज्या घरात माता लक्ष्मीची रोज पूजा केली जाते, तिची विशेष महत्त्व दिलं जातं, त्या घरात खरं तर माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. काही घरात असं असतं की माता लक्ष्मीच्या आगमनाने लोकांचे दिवस बदलून जातात, सर्वांचं चांगलं होतं. काही घरात असं असतं की त्या घरात नेहमी दरिद्री, कटकट, भांडणं, तंटा ह्या गोष्टी होत राहतात. मग आपण विचार करत असतो, काय चुकत असेल माझं, तर याच्यात तुमची चूक नाही, याच्यात तुमच्या राशीची चूक आहे. तुम्ही अशा विशिष्ट राशींच्या लोकं असतील की ज्यांना माता लक्ष्मीची कृपा नाही असं म्हणता येणार नाही, कारण माता लक्ष्मीची कृपा ही सर्वांवरच असते. पण काही राशींचे लोक माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे आणि त्यांची नेहमी पदोन्नती होत असते. आता ह्या प्रिय राशी कोणती आहे ते जाणण्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया आपण पहिली राशीचक्रातील भाग्यवान रास कोणती आहे. तर मंडळी, तुम्हाला माहिती का, धनसंपत्तीची देवी लक्ष्मीची कृपा ज्या लोकांवर असते ना, ते लोक खूप सुखी, समाधानी, संपत्ती आणि कीर्ती प्रदान करतात. काही राशींचे लोक या बाबतीत जन्मतः भाग्यशाली असतात, तर काही राशींच्या लोकांना माता लक्ष्मीची विशेष कृपा असते, ज्यामुळे ते आयुष्यात कितीही वाईट परिस्थिती असतील तरी त्यातून बाहेर पडतात आणि श्रीमंत होतातच. ज्योतिषशास्त्रानुसार माता लक्ष्मीची कृपा असलेल्या कुठल्या आहेत त्या भाग्यवान राशी, तर चला जाणून घेऊया.
तर माता लक्ष्मींच्या आवडतीपैकी सगळ्यात एक नंबरची रास, खरं तर 5 राशी आहेत ज्या माता लक्ष्मीला आवडतात, पण सर्वप्रथम सुरुवात करूया वृषभ राशीपासून. वृषभ राशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीची नेहमीच कृपा असते. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. तो संपत्ती आणि समृद्धीचा कर्ता देखील आहे. म्हणूनच हे लोक निश्चितच श्रीमंत होतात आणि विलासी जीवन जगतात. हे लोक मेहनती, बुद्धिवान आणि प्रामाणिकसुद्धा असतात. वाढत्या वयानुसार या लोकांची संपत्ती देखील वाढत असते. हे लोक वैचारिकदृष्ट्या खूप जास्त प्रगतशील होत असतात. तुमची जर वृषभ रास असेल तर तुम्ही भाग्यवान आहात. माता लक्ष्मीची दुसरी आवडतीची रास म्हणजेच कर्क रास होय. तुमची जर कर्क रास असेल तर तुम्ही भाग्यवान आहात. ते कसं जाणून घेऊया. कर्क राशींच्या लोकांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. या राशींचा स्वामी चंद्र आहे आणि देवी लक्ष्मीला चंद्र खूप आवडतो. पौर्णिमेची रात्र देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खास मानली जाते. कर्क राशींचे लोक आनंदी असतात आणि प्रत्येक क्षणाचा आनंद देखील घेत असतात. त्यांच्याकडे संपत्ती आणि प्रसिद्धी देखील असते आणि ते पैसे वाचवण्यात आणि मजबूत बँक बॅलन्स तयार करण्यात पारंगत असतात. मंडळी, तुमची रास जर कर्क रास असेल तर तुम्ही नक्कीच भाग्यवान आहात, कारण तुमच्या राशीचा स्वामी हा साक्षात चंद्रदेव आहे आणि चंद्रदेव हे माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे.
मंडळी, माता लक्ष्मीची तिसरी आवडती रास आहे सिंह रास. होय, तुम्ही जर सिंह राशीचे असाल तर तुम्ही भाग्यवान आहात. सिंह राशींच्या लोकांना माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. हे लोक जन्मताच नेते असतात आणि प्रभावशाली व्यक्तिमत्वाचे असतात. या कलागुणांमुळे ते नेहमी यशस्वी आणि श्रीमंत होतात असं म्हटलं जातं. तर मंडळी, माता लक्ष्मीची
चौथी आवडती रास आहे तूळ रास. मंडळी, तुम्ही जर तूळ राशीचे असाल तर तुम्ही अतिशय भाग्यवान आहात. तूळ राशीचा स्वामी देखील शुक्र आहे आणि ह्या राशींच्या लोकांवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते बरं का. तूळ राशीत जन्मलेले लोक बुद्धिवान असतात. त्यांचे वर्तन संतुलित असते आणि त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षण असते. त्यांच्यामुळे ह्या क्षमतेमुळे त्यांना उच्च पद आणि भरपूर संपत्ती मिळते. ह्या लोकांना महागड्या वस्तूंची सुद्धा प्रचंड आवड असते. तर मंडळी, तुमची तूळ रास असेल तर तुम्ही भाग्यवान आहात.
माता लक्ष्मीची अजून आवडती आणि शेवटची रास म्हणजे वृश्चिक रास. होय, वृश्चिक रास ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय मानली जाते. वृश्चिक राशींचे लोक इतरांकडून काम करून घेण्यात पटाईत असतात. हे लोक काहीही ठरवतात आणि ते पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. तसेच या लोकांचे नशीब चांगले असते आणि त्यांना त्यांच्या कुटुंबाकडून आणि जोडीदाराकडून भरपूर संपत्तीसुद्धा मिळते. ते कठोर परिश्रम न करताही विलासी जीवन जगतात. मंडळी, तुमची जर वृश्चिक रास असेल तर तुम्हीसुद्धा भाग्यवान आहेत बरं का. तर या होत्या माता लक्ष्मीच्या आवडत्या 5 राशी. आता बाकीच्या ज्या 7 राशी आहे मग त्या माता लक्ष्मीला आवडत नाही का? तर असं नाही बरं का. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घरातली चालती बोलती लक्ष्मी ही तुमची पत्नी आहे, तुमची आई आहे, तुमची बहीण आहे, तुमची मुलगी आहे. तिला जर तुम्ही सुखात ठेवलं, आनंदात ठेवलं तर नक्कीच तुमची कुठलीही रास असो, अगदी कुठलीही, तरीसुद्धा तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा नेहमी असणारच.